आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
जो मुद्दा आहे तो कशा पद्धतीनं?
आपल्या बुलढाणा शहरामध्ये अतिक्रमण असे आहेत की आता ग्रेन मार्केट, जरा कोण उडाला मागे? आमचं ग्रेन मार्केट आंबेडकर नगर, त्या प्लेग्राऊंडच्या मध्ये सगळे लोक बसले. त्याच्या मागून एक DP road जातो, तो DP road Shivaji हायस्कूलला मिळतो. त्या DP रोडवर मातंग समाजाची 67 घरं आहेत आणि भिल्ल समाजाची 29 घरं आहेत आणि बाकीचे 120 घरं आहेत. तर आता तिथलं एक खरेदी विक्री संघाची जागा भिलवाड्याच्या बाजूला लागून आहे आणि त्याच्याच बाजूला लागून एक ओम अग्रवालची जागा आहे. तर ती रेडी रिकनरच्या दरानं नगरपालिका खरेदी करायचं ठरवते. शक्य झालं तर त्यांचं रिसेटलमेंट तिथंच करायचं. नाही जा काय उरलं जागा तर जे हनुवत खेडा नगरपालिकेची 2 एकर जागा घनकचऱ्याची आता खाली होते, कारण घनकचरा आपण आता माळवीला घेऊन चाललो. तिकडे 18 एकर जमीन आपल्याला कलेक्टरने दिली, तर त्याच्यावर आपल्याला इंदूरच्या धर्तीवर जो प्लांट चालतो ते आपला प्रयत्न सुरू आहे तिकडे, तर ते तसं आपण करणार. तिकडची स्मशानभूमी आहे, जाताना लोकांना खूप त्रास होतो संगम तलावात. तर ते संगम तलावाचा हा संगम तलाव आहे, या संगम तलावाच्या काठाने आम्ही घेणारे 350 मीटर वॉल, ती वॉल सिमेंट कॉन्क्रीटची असणार आहे, जिला आम्ही पहाडामध्ये हे लोखंड टाकून तिला आपण मजबूत करणार. आणि जे आज लोक असे घरामध्ये गेले त्याला आम्ही टेबल करणार. आणि तिथून आता इथे स्मशानभूमी आहे, हा येणारा चिखलीकडा रस्ता आहे, 12 मीटर रस्ता मागच्या डीपीमध्ये इकून पण होता. तर या लोकांना सुटसुटीत बसवायचं, यांना सगळ्या सुविधा द्यायच्या आणि हा रस्ता क्लिअर करायचा. या रस्त्यावरचे लोक हे मागे शिफ्ट करायचे, हा रस्ता क्लिअर करायचा. आणि इथं तोंडावर जे लोक बसलेले आहेत या लोकांना स्मशानभूमीच्या बाजूला टाकायचं आणि इथे 1000 गाड्यांचं पार्किंग खुलं करायचं.
पार्किंगचा प्रॉब्लेम.
हां, इथे मोठा पार्किंगचा प्रश्न आज जाता येत नाही. तर हा इथला एक भाग आहे. TB हॉस्पिटलचे 70 घरं आहेत, ज्यातल्या 8 लोकांना शासकीय नोकरी आहे, ते सोडून उर्वरित जे 62 घरं आहे आणि इंदिरानगरचा खालचा पट्टा, त्या जागेवरच त्यांना PMI योजनेअंतर्गत घरकुलं मंजूर करायचे, बँकेची मदत घ्यायची आणि त्यांना तिथं रिसेटल करायचं. मिलिंदनगर, सावित्रीबाई फुलेनगर, भीमनगर सगळ्या एरियामध्ये सगळ्या शहराच्या झोपडपट्टीचं पुनर्वसन एकाच वेळेस सगळं. अगदी इक्बाल नगरमध्ये सुद्धा जे लोक उर्दू शाळेच्या प्लेग्राऊंडमध्ये बसलेले आहेत त्या प्लेग्राऊंडवर घर आपल्याला लेआउट टाकता येत नाही, देता येत नाही. तर ते जे बाजूला जे काही मागची IHDPची बिल्डिंग बांधलेल्या आहेत त्या डिसमेंटल करायच्या आणि सगळ्या लोकांना 5 मजली इमारतमध्ये ह्याच पद्धतीनं शिफ्ट करायचं, जेणेकरून तिकडच्या लोकांना प्लेग्राऊंड पण त्या ठिकाणी मिळेल आणि या लोकांना कायमस्वरूपी बांधकाम पण करता येईल.